मागच्या वेळीवर राष्ट्रवादीला जागा मिळाली त्यावर ते उभं आम्ही त्यांना ग्रामपंचायती इलेक्शन सारखं सहकार्य करून त्यांना आमदार की आमदार निवडून आणण्याकडून प्रयत्न केले परंतु त्या इलेक्शन नंतर आमदारांकडून स्थानिक स्वराज्य संस्थेचे ज्या इलेक्शन असतील त्यात पण काँग्रेसला असा स्वतंत्र वाटा देण्याची त्यांची भूमिका राहिलेली नाही त्यामुळं काँग्रेसचे सर्वच कार्यकर्ते असतील मतदार असतील जे या विषया राष्ट्रवादीवर नाराज तर जी आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी भूमिका मांडली आहे सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे थोडासाहेबांपासून आम्ही ही भूमिका मांडलेली आहे की काँग्रेसची जागा ही कर्ज जामखेड मतदारसंघाची काँग्रेसला सोडण्यात येईल व काँग्रेसच्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल काँग्रेस चिन्ह बटल्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे करत दानखेडनं सभापती पद असो पंचायत सभापती पद असो जिल्हा परिषद असो नगरपंचायतचे अध्यक्ष असो अं हे सर्व पद किंवा मार्केट कमिटीचे सभापती असो या सर्व पदे हो। तो राष्ट्रवादी काँग्रेस प्रत्येक वेळी क्लेम करत आहे काहीच मिळत नाही त्यामुळं काँग्रेसची भावना आहे असं काही निर्णय झाला त्यावर काय आहे स्टँडिंग आमदार जरी असेल तर त्यांना आमदार करण्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या सुद्धा कार्यकर्त्या सर्व कार्यकर्त्यांचा यामध्ये फार मोठा त्याच्यामध्ये साथ दिलेली आहे आणि अशा परिस्थितीत बारामती मधून अजित पवार त्या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत त्या ठिकाणी राष्ट्रवादीला जे पवारसाहेबांचा गट आहे त्यांना ती जागा रिक्त झालेली आहे आणि त्या ठिकाणी तिथं विचार करावा त्या ठिकाणी काय आहे सर्वात मोठा भाऊ पो म्हणून आज काँग्रेस पक्ष आहे परंतु काँग्रेस पक्षाला या ठिकाणी त्यांनी वेळोवेळी सापू सांगलीला पाहिलं की तिथं काँग्रेसची जागा होती पारंपरिक वसुद्धा आता पाटलांचा मतदारसंघ होता प्रकाश अन्नाचा मतदारसंघ आता पाटील परंतु त्या ठिकाणी त्यांना काँग्रेस पक्षाचं चिन्ह न दिलं तरी त्या ठिकाणी अपक्ष म्हणून ते काँग्रेसच्या कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि म्हणून त्याबाबत मग जर पक्षाने जर आम्ही विचार विनंती करू नये जेव्हा काही निर्णय झाला नाही तर या ठिकाणी थोडा वेगळा विचार करण्याची सुद्धा शक्यता निर्माण झालेली आहे